बाहुल्या त्या कब्जा घेतला रविराजना. पोरग बघा ते, पण भल्या भल्यांना घाम फोडलेला आहे. चिरंजीव आता हनुमान चिरंजीव, आणि त्या चिरंजीव मारुतीची इथं अद्भुत शक्ती इथं हजर आहे. अदृश्य रूपे हनुमान इथं हजर आहे. दोन्ही हात वरती करायचे. अजून ज्यांनी ज्यांनी तोंडात आवाज काढला नाही ना, त्याला रात्री दातखिळी बसत दातखिळी देवाचं नाव गेला 25 केला आता. अजूनही हाताच्या मिठ्या काढलेले. ए बोला, हाताच्या मिठ्या न्यायचा सलामी दिली जात्या. महाराष्ट्र हर्ष सदगी आणि माऊली कोकाटे सलामी दिली जात्या. हजारोच्या साक्षीला सलामी दिली जात्या. माझ्या अंदाजाने 150 वेळा ट्रॅक्टर आत गेला असेल आणि बाहेर आला असेल. एवढी माती वाढवली, पूर्ण माती कुस्तीला खेळायला अनुकूल केली. राजर्षी शाहूराजांच्या विचाराचा वसा आणि वारसा घेऊन वाटचाल करणारे आमदार साहेब, सर्वांचे लाडके. कब्जा घेतलेला आहे किराणा, अंगावर जातोय. हो, आणि किरण भगत विजय.